हाय गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. सो आज आम्ही चाललो आहोत कुठे? चिव रेडी? हळदीला, तळेगावला चाललो आहोत हळदीला. सो चला आमच्यासोबत हळदीला. आणि गाईज आम्ही आलो आता दीदींच्या इथं, आतुच्या इथं. हम्म? हम्म. आणि गाईज आमचा अभि दादू बघा तयार झाला हळदीला जायला. हम्म मॅच बघतोय, क्रिकेट लवर. काय काय कुठली टीम आवडते तुला? हा मग हा एम आय. आणि गाईज दीदी आणि श्री पण रेडी झालेले हळदीला जायला. चला. आणि गाईज आम्ही तिशूंची तिशू बघा किती छान दिसते. राधा हाय तिशू लाजले आई रा. हा
ठिकाणी सन्मान करण्यासाठी आलेल्या सर्व मान्य पाहुणे मंडळींना विनंती या ठिकाणी करतो की आपण सर्वांनी
इकडं बघ. ऐ.
लोक जमलाय गो बघावला माझे नेसावचे पारुला.
Two thousand years later.
Hi guys, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आम्ही आलो आहोत लग्नाला ना. शिव, कोणाच्या लग्नाला? पाने अंकलच्या लग्नाला. सो आम्ही आलो त्यांच्या फ्रेंडच्या लग्नाला.
आम्ही झाले लेट.
हम्म आम्ही झाले लेट. नवरा नवरी गेले चेंजिंग करायला.
नवरा गेला चेंजिंगला. आता कधी येतील काय माहित नाही.
हा, येतील आता.
येतील, वाट बघायची आता.
इकडं इकडं बघ. आणि आमची चिऊ इथे काढते फोटो.
काय?
हम्म आणि गाईस, आम्ही आले हॉटेलमध्ये जेवायला. चिऊ चिऊ खाते लॉलीपॉप. झाला का हो? हा.
मस्त आहे.
आणि काय मागवलंय?
चिकन लसूण.
चिकन लसूण आणि नान. नो तुटला. आणि चिऊने मागवले काय पाहिजे चिऊला? नूडल्स. ओके, या खायला. हम्म आणि गाईज, आम्ही आलो आता कुठं? नवरत्न हॉटेल, नवरत्न मध्ये. हॉटेल नवरत्न मध्ये. आणि या लॉलीपॉप खाया.
जाते.
आणि गाईज, आता मी खाते चिकन लसूणी. बघू दे कसा लागतो पहिल्यांदा. चालेल. हम्म आणि चिऊ नूडल्स खाते. हम्म तिला नूडल्स पाहिजे. आम्ही चिकन लसूणी खातो. मस्त आहे, टेस्ट बेस्ट एक नंबर आहे. आणि गाईज, आम्ही आलोत लग्नाशी आणि आताच आलं आमच्या रिसवरती फेमस आमचा स्पॉट आईस्क्रीम खायला. सो खूप गर्दी आहे. तसेच ते गेले पार्सल आणायला ना जीव. आणि रात्र झाली तरी आईस्क्रीम पार्लर मध्ये बघा किती गर्दी आहे. सो ते गेलेत आणायला, आता येतीलच आता घेऊन. आणि आणि चिवनी काय सांगितलंय चिव?
चॉकलेट.
चॉकलेट आईस्क्रीम चिवची फेवरेट. ये
थांबा थांबा.
हम्म
ए मला
हे मग
लय गर्दी आहे तशी म्हणून.
चलो, गर्दी. हम्म गर्दी आहे ना जास्त.
हम्म, लय गर्दी.
हम्म चला.
होय.